ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं, आपलं आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केलं, त्या सर्व ज्ञात अज्ञात वीरांचे स्मरण करून त्यांना त्या स्मृतीस मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहणाच्या समारंभात उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाल्यानंतर आपल्या देशानं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, उद्योग अशा सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती साधली आहे. महाराष्ट्रानेही विविध क्षेत्रात अग्रेसर राहून देशाच्या विकासात भरीव योगदान दिले आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी शासनातर्फे अविरत प्रयत्न सुरू आहेत. सर्वसामान्य नागरिक हा विकासाचा केंद्रबिंदू मानून योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. मागासवर्गीय आणि दुर्बल घटकातील व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने शेतकरी, महिला, युवा वर्गासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. नारी शक्तीच्या सन्मानासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेतून प्रत्येक कुटुंबातल्या दोन महिलांना दरमहा दीड हजार रुपये म्हणजेच एका वर्षात अठरा हजार रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. Jalgaon जिल्ह्याचा विचार केला तर पाच लाख चौतीस हजार महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहे. पात्र महिलांच्या बँकेच्या खात्यावर लवकरच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला पात्र असलेल्या ज्या महिलाच्या नावावर घरगुती गॅस आहे अशा महिलांच्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून दरवर्षी तीस गॅस सिलेंडर मोफत तीन गॅ गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्याचबरोबर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना मोफत व्यावसायिक आणि उच्च शिक्षण देण्याचा सुद्धा सरकारने निर्णय घेतला आहे. भारत हा जगातला सर्वाधिक युवकांची संख्या असणारा युवा देश आहे. याची जाणीव ठेवून युवक युवती कौशल्याची वाढ व्हावी यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. यासाठी Jalgaon जिल्ह्यातील आतापर्यंत विविध आस्थापनांकडून, कंपन्यांकडून चार हजार सहाशे तीस पदं अधिसूचित करण्यात आले आहे. उमेदवारांकडून ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. संबंधित आस्थापनांकडून रुजू आदेशांची कारवाईसुद्धा सुरू आहे.
शासनाने ज्येष्ठ नागरिकांकरता नाविन्यपूर्ण अशी मुख्यमंत्री तीर्थ योजना सुरू केली असून यासाठी ज्यांना साठ वर्ष पूर्ण झाली आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. याचबरोबर शासनाने ज्येष्ठ नागरिकांना आधार देण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली असून या योजनेमध्ये आतापर्यंत सतरा हजार चारशे पंच्याऐंशी लाभार्थी पात्र ठरले आहेत. या योजनेसाठी पासष्ट वर्ष पूर्ण झाली आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करता येणार आहे. जिल्ह्यात गेल्या दोन वर्षात मोठी कामगिरी झाली आहे. त्यात आरोग्य हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेच्या आरोग्याच्या साठी संजीवनी ठरणाऱ्या सर्वसामान्य रुग्णालयात गेल्या दोन वर्षामध्ये चाळीस कोटीपेक्षा जास्त आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अत्याधुनिक सा यंत्रसामुग्रीसाठी दोन वर्षात सत्तेचाळीस कोटीपेक्षा जास्त निधी जिल्हा नियोजनमधून देण्यात आलेला आहे. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे. महाराष्ट्र शासनाने नेहमी शेतकरी आणि त्याच्या विकासाला हातभार लावला आहे. सन तेवीस चोवीसच्या खरीप हंगामामध्ये स्थानिक आपत्तीमुळे दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकशे बत्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख एवढी रक्कम पीक विमा कंपन्यांकडून भरपाईपोटी त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. तर उत्पन्नावर आधारित तीन लाख सत्याऐंशी हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना पाचशे तेवीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये मंजूर झाले असून संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कारवाई सुरू आहे. या सरकारने jalgaon जिल्ह्यात सिंचनाच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचे काम केले असून जिल्ह्यातून मंत्री, खासदार, आमदार यांच्या पाठपुराव्यामुळे निम्न तापी प्रकल्पाची महत्त्वाकांक्षी जलसिंचन पाटसरे या योजनेची केंद्र सरकारने सर्व मान्यता प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे ही योजना पूर्णत्वास शेवटच्या टप्प्यात आहे. तसेच वाघूर प्रकल्प उपसा सिंचन प्रणालीचा क्रमांक एक व दोन यालाही मान्यता देण्यात आली असून वरखंडे लोंढे मध्यम प्रकल्प आणि शेळगाव बॅरेज उपसा सिंचन योजनेस मान्यता मिळाली आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांची जमीन ओलिताखाली येणार आहे. जिल्ह्यात नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियानाचा विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना वंदन केले आहे. महसूल प्रशासन हा शासनाचा प्रशासनाचा कणा आहे. सर्वसामान्यांची छोटी छोटी कामं साध्या साध्या प्रमाणपत्राने अडलेली असतात. याची जाणीव ठेवून जिल्हा महसूल प्रशासनाने एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या पंधरवड्यामध्ये महसूल पंधरवडा सादर केला साजरा केला. त्यात प्रत्येक दिवशी एक विषयासाठी विशेष शिबिर घेऊन लोकांची प्र प्रलंबित कामं केली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने विशेष जिल्हा प्रशासनाचे विशेष कौतुक करतो. तसेच जिल्ह्यासाठी गौरवास्पद गौरवास्पद म्हणजे शासनाने ई चावडी या महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू केला आहे. त्यात jalgaon जिल्ह्याने सर्व गावांना शंभर टक्के मागणी ई चावडीप्रमाणे प्रणालीमध्ये नोंदणी केली आहे. ई चावडी अंमलबजावणीमध्ये नाशिक विभागात jalgaon जिल्हा हा प्रथम क्रमांकावर आहे. शेतकरी बांधवांच्या अत्यंत उपयुक्त प्रकल्पासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी व त्यांच्या महसूल प्रशासनाचे मी विशेष अभिनंदन करतो.
पोलीस प्रशासनानेही डी पी डी सीमधून भरीव निधी दिला जात असून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखणारी यंत्रणा यामुळे अधिक सुज्ज सुसज्ज होणारी मदत झाली आहे. Jalgaon जिल्हा नेहमीच वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात अग्रेसर राहिला आहे. यापुढेही तो घोडदौड कायम राहावी यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी करण्यासाठी येणाऱ्या प्रयत्नांना आपण सर्व जिल्हावासीय लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन साथ देऊया असे आवाहन मी आपल्याला या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.